नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. सुधाला आईचा फोन आला. सुधा महेशचा टिफिन पॅक करत होती. तिने फोन उचलला नाही. महेश कामाला गेला तेव्हा कुठे निवांत झाली. आईचा मिस कॉल होता. तिने आईला फोन केला. सुधा, हॅलो आई, बोल. अगं थोडं काम होतं म्हणून फोन उचलला नाही. बोल, कशी आहेस? आई, मी बरी आहे, तू कशी आहे? किती दिवस झाले फोन केला नाहीस, म्हणून केला आज फोन. तब्येत बरी आहे ना तुझी? सुधा म्हणाली, मी एकदम मस्त आहे आई, तू कशी आहे? आई, मी पण मस्त. अगं यंदा गणपतीच्या सुट्टीत राहायला ये, किती दिवस झाले आली नाहीस राहायला. सुधा म्हणाली, गणपतीत येईन आई, पण राहायला नाही जमणार. तुला तर माहीत आहे ना, हे काही रजा घेत नाही. आई म्हणाली, हो माहीत आहे, पण कमीत कमी दोन दिवस राहून जा. सुधा म्हणाली, अगं आई, ह्यांच्या जेवणाची तारांबळ होईल. तुला तर माहीत आहे ना, बाहेरचं खाल्लं की ह्यांना त्रास होतो. हे सोबतीला असते तर आले असते, ह्यांना सोडून आले तर काळजी लागून राहीन. आईला वाईट वाटले. पुढे ती काहीच बोलली नाही. तोच बेल वाजली म्हणून सुधाने आईला फोन ठेवते म्हणून सांगितले. तिची मदतनीस आली होती. आज जरा जास्तीची कामं होती. घराची साफसफाई करून घेतली. मदतनीस गेल्यावर तिने कपाट आवरायला घेतलं. नको असलेली कपडे तिने एका पिशवीत भरून ठेवली. ती पिशवी कपाटाच्या बाजूलाच ठेवली. दिवसभर काम करून थकली म्हणून तिने अंग टाकले. तिला डोळा लागला. उठून ती पुन्हा जेवणाच्या तयारीला लागली. महेशला छोलेपुरी आवडते म्हणून तिने छोलेपुरीचा बेत केला. वाटण वगैरे करून घेतले. पीठ मळून घेतले. तो शेजारच्या निर्मला ताई आल्या. सहजच आल्या. सुधाने त्यांना चहा केला. दोघी गप्पा मारू लागल्या. निर्मला म्हणाली, काय ग सुधा, यंदा आईकडे जाणार आहेस का? सुधा, हो जाणार आहे निर्मला. किती दिवसासाठी? सुधा, मी लगेच येणार आहे ताई. इथे ह्यांचे जेवणाचे वांदे होतात, त्यामुळे राहायला मिळतच नाही, निर्मला म्हणाली. अगं काय हे, दोन दिवस तुला चेंज नको का? आपल्या बायकांना फुरसत कुठे ग? हेच काय ते सण आणि त्यानिमित्ताने माहेरी जायचं, नाहीतर आहेच संसार कायमचा पाठी. निर्मलाच्या बोलण्यात तथ्य तर होते, पण तरी ती काय करणार? तिने स्वतःला जणू बांधून घेतलं होतं संसारात. सासू होती तेव्हा कुठे तिचं माहेरी जाणे व्हायचे. सासू देवाघरी गेल्यावर माहेरी राहणे विसरलीच होती. निर्मला निघून गेली. खरं तर सुधालाही वाटत होतं चार दिवस तरी मोकळा वेळ मिळावा. रोज रोजची धावपळ आणि तोच तोचपणा तिला वीट आला होता. महेशला त्रास होऊ नये म्हणून ती कुठेच जात नव्हती. सुधा कामाला लागली. सर्व काही महेशच्या आवडीचा स्वयंपाक केला. आज नक्की तो खुश होईल. गुलाबजामुन देखील केले होते. महेश आला. ट्रॅव्हलिंगमुळे आज जाम वैतागला होता. तासभर प्रवास करून जीव मेटाकुटीला आला होता. सुधा म्हणाली, फ्रेश व्हा तुम्ही, मी जेवण वाढते. महेश, सॉरी, मी तुला सांगायला विसरलो, मी जेवून आलो. सुधा म्हणाली, थोडं तरी खाऊन घ्या, मी आज तुमच्या आवडीचे जेवण बनवले आहे. महेश म्हणाला, सुधा नको म्हणालो ना, नाही जेवायचे, उगाच पाठी लागू नकोस. त्याची नजर कपाटापाशी ठेवलेल्या पिशवीकडे गेली. महेश म्हणाला, हे काय आहे पिशवीत? सुधा, ते मी जुने कपडे काढले आहेत. पुढे काही सुधा बोलणार तोच महेश म्हणाला, किती हा राडा, देऊन टाकायचे ना कपडे, लगेच जिथल्या तिथे कामं उरकून टाकायची. सुधा, आज जरा जास्त काम पडले, दुपारी झोपी गेले, त्यामुळे राहिले. महेश, सुधा किती हा आळस, भांडी फरशीला बाई आहे, फक्त जेवण बनवायचे असते तुला, तरी देखील किती कामाला दिरंगाई करते. चल मला झोप लागले, मी झोपतो.
सुधाला फार वाईट वाटले. सगळा राग तिच्यावर काढला. कसे बसे तिने दोन घास खाल्ले आणि झोपायला गेली. मनात असंख्य विचारांची शर्यत सुरू झाली. महेशला काय वाटतं? मी काय आळशी आहे? मी काही काम करत नाही? त्याच्या आवडीनिवडी जपते, वेळेवर सर्व देते, तरीही फरशी आणि भांडीसाठी बाई लावली तर काही बाकीची कामं नसतातच का? ते काहीच दिसत नाही का? रात्रभर ह्या कुशीवरून त्या कुशीवर होत होती. दुसऱ्या दिवशी ती सकाळी उठली, पुन्हा कामाला लागली. तिला ताप आला होता. महेशने तिला तापाचे औषध दिले आणि ऑफिसला निघून गेला. सुधाला फार वाईट वाटले. कमीत कमी आज तरी रजा घ्यायची होती. ही काय सांगायची गोष्ट आहे का? कशी बशी तिने खिचडी केली आणि दोन घास खाऊन घेतले. तिला वाटलं महेश तिला फोन करून तब्येतीची चौकशी करेन, पण त्याने फोन केला नाही. बेल वाजली. दार उघडण्यासाठी तिच्या अंगात त्राण नव्हते. कशी बशी उठली. तिची मैत्रीण लता आली होती. सुधाची अवस्था पाहून तिला धक्काच बसला. लता म्हणाली, अगं काय हे, किती आजारी आहेस? महेश कुठे आहे? सुधा म्हणाली, ऑफिसला गेले आहेत. लता, अशा अवस्थेत त्याने तुझ्यासोबत हवे. चल तू आधी डॉक्टरांकडे चल. सुधा लतासोबत डॉक्टरांकडे गेली. डॉक्टरांनी औषध दिले. सुधाला जरा बरे वाटले. संध्याकाळी महेश आला. त्याला पाहून लता म्हणाली, सुधाची अशी अवस्था असताना तू कामाला कसा जाऊ शकतो? महेश, आज महत्वाची मीटिंग होती, जावे लागले. सुधाकडे पाहत तो म्हणाला, सुधा, बरं वाटतं आहे का आता? सुधाने फक्त मान हलवली. लता, चल मी आता निघते, काळजी घे सुधा. महेश म्हणाला, सॉरी सुधा, मला वाटलं तुझा ताप जाईन, मी तुझ्या सोबत पाहिजे होतो. तू फोन केला तेव्हा फोन सायलेंटवर होता. सुधा फक्त ऐकत होती. दुसऱ्या दिवशी सुधाने बॅग पॅक केली आणि महेशला माहेरी राहायला जाते म्हणून सांगितले.
कितीतरी वर्षाने सुधा आज माहेरी राहायला जाणार होती. महेशलाही माहीत होतं की त्याच्या काळजीपोटी तिने माहेरी राहायला जाणे बंद केले होते. सगळं काही महेशला जिथल्या तिथे मिळत होतं. घरात काहीच काम करावं लागत नव्हतं. सुधा सर्व सांभाळत होती. आज सुधाने माहेरी जायचं म्हटलं की त्याला टेन्शन आलं होतं, पण तो काहीच बोलू शकत नव्हता. त्याने स्वतः तिला माहेरी सोडले. सुधा जाताना त्याला इतकंच म्हणाली, नात्यात स्पेस असल्याशिवाय नात्याची किंमत कळत नाही. स्पेस खरंच जरुरी आहे महेश, काळजी घे. महेश घरी आला. सुधाशिवाय घराला घरपण नाही आज त्याला पहिल्यांदा प्रकर्षाने जाणवले. सुधा आणि महेशमध्ये आलेल्या स्पेसने पुन्हा एक नवीन ओढ निर्माण केली होती. खरं तर ह्या दुराव्याने नात्यातील अंतर आज कमी झाले होते. समाप्त. कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, कथा जर आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि कमेंटमध्ये कथा कशी वाटली सांगायला विसरू नका. आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.